नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाचा भूगोल विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण भूगोलाची द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका 2025ची उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्याला हवे असतील आणि आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. यासारख्या संकलित मूल्यमापनाच्या प्रश्नपत्रिका 2च्या आपल्याला हव्या असतील, मराठी, गणित, इंग्रजीच्या, त्यांचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीही बघा आणि त्याही प्रश्नपत्रिका व्यवस्थित सोडवा. आजचा हा व्हिडिओ आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे, म्हणून व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे यामध्ये आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला सहजगत्या अवगत होतील. एकूण 40 गुणांचा आपला हा पेपर असेल आणि हा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाची वेळही दिली जाणार आहे. त्यासाठी विचारलेले महत्त्वपूर्ण प्रश्न बघा. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा 4 गुणांसाठी. 4 गाळलेल्या जागा आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्यांचे 4 पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि विधान पुन्हा लिहायचं आहे. बघा, पहिलं, पश्चिमेकडील ठिकाणांच्या वेळेपेक्षा पूर्वेकडील ठिकाणांची वेळ नेहमी पुढे असते. दुसरं, उच्च शिक्षणाचे केंद्र असल्याने पुणे शहराचा विकास झाला. 3, कोकण रेल्वेच्या सानिध्यामुळे सावर्डे या गावाचा विकास झाला. 4, नाशवंत वस्तूंच्या वाहतुकीसाठी हवाई मार्ग उपयुक्त ठरतात. या पद्धतीने चारही गाळले जागा लक्षात ठेवा. ब भाग बघा, आपला जोड्या लावा असणार आहे 4 गुणांसाठी. पहिली, हरित छत्रमार्ग, त्याचं उत्तर आहे अवयवांची जलद गतीने वाहतूक. दुसरं आहे रोरो वाहतूक, त्याचं उत्तर आहे कोकण रेल्वे. तिसरं आहे संदेशवहन, त्याचं उत्तर आहे ब कृत्रिम उपग्रह. आणि 4 आहे म्हैसूर, उत्तर आहे कर्नाटक. चुकीच्या जोड्या तुम्ही लिहायच्याच नाही आहेत, जी योग्य जोडी असेल तीच त्या गटाच्या समोर लिहायची आहे आणि 4 गुण मिळवायचे आहेत. प्रश्न दुसरा बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. 1, देशाच्या सीमांतर्गत केलेले पर्यटन म्हणजे स्वदेशी पर्यटन. दुसरं, अतिरिक्त उत्पादनाचे काय केले जाते? उत्तर आहे जागतिकीकरण केले.
निर्यात केले जाते अतिरिक्त उत्पादन. जागतिकीकरण म्हणजे काय? देशाच्या अर्थव्यवस्थेला जागतिक अर्थव्यवस्थेशी एकरूप करणे म्हणजेच जागतिकीकरण होय. चौथं, जागतिक प्रमाणवेळ व भारताची प्रमाणवेळ यात किती फरक आहे? 5 तास 30 मिनिटांचा फरक आहे. प्रश्न तिसरा बघा, पुढील दिलेल्या नकाशाच्या आधारे पर्यटन स्थळे दाखवा. भारताचा नकाशा आराखडा आपल्याला दिला जाईल आणि त्यामध्ये आपल्याला ही ठिकाणं दाखवायची आहेत, सूची काढायची आहे. जम्मू, मंगळूर, कोलकाता, कन्याकुमारी, पणजी आणि आग्रा. त्यानंतर चौथा प्रश्न बघा, संज्ञा स्पष्ट करा 4 गुणांसाठी. जागतिक प्रमाणवेळ आणि भारताची प्रमाणवेळ. प्रश्न पाचवा पहा, भौगोलिक कारणे लिहा 6 गुणांसाठी. 1. आंतरराष्ट्रीय वाररेषा आजच्या युगात महत्त्वाची ठरत आहे. दुसरे, भारतातील अर्थव्यवस्था मिश्र स्वरूपाची आहे. तिसरे, पृथ्वीवर दिवस पॅसिफिक महासागरात सुरू होतो. अशा पद्धतीने या सर्व प्रश्नांची उत्तर आपण लिहायची आहेत. त्यानंतर सहावा प्रश्न, जोडस्तंभालेख काढायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा लिहायची आहेत. 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, माहिती दिलेली ती काळजीपूर्वक. आलेख पेपर आपल्याला दिला जाईल शाळेकडनं आणि त्यावर आपल्याला हा स्तंभालेख काढायचा आहे. एक्स आणि वाय अक्ष काढा, सूची तयार करा आणि निर्यात मूल्य आणि आयात मूल्य यासाठी वेगवेगळं स्तंभ काढा आणि त्यांना व्यवस्थित कलर द्या. त्यानंतर त्यावर आधारित प्रश्न बघा, भारताचे आयात मूल्य किती आहे? ते आहे 380. हे माहितीमध्ये दिलेलंच आहे बघा. सर्वात कमी आयात मूल्य कोणत्या देशाचे आहे? ते आहे ब्राझील, फक्त 109 241 आहे त्याचं फक्त. सर्वात जास्त निर्यात मूल्य कोणत्या देशाचे आहे? ते आहे संयुक्त संस्थाने. सर्वात जास्त निर्यात मूल्य चीन या देशाचं आहे, 2143. या ठिकाणी उत्तर चुकलेले आहे. त्यानंतर प्रश्न सातवा बघा, 8 गुणांसाठी सविस्तर उत्तरे लिहा. जागतिक व्यापार संघटनेचे उद्देश सांगा. दुसरे, पर्यटनाचे उद्देश कोणकोणते असतात ते सांगा. आणि तिसरे, TV हे संदेशवहनाचे स्वस्त साधन आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टमध्ये अवश्य मिळतील किंवा आपल्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन भूगोलाची प्लेलिस्ट पहा, इयत्ता 9वी भूगोलाची, त्यातही आपल्याला व्यवस्थित अभ्यास करता येईल. काही अडचण आल्यास कमेंट करा.
प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची भूगोल या विषयाची द्वितीय सत्र परीक्षा 2025ची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांचे प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.